कोरोना लसीचा वाद. कोरोनाच्या लसीवरून बराच वाद सुरू आहे. या वैज्ञानिक किंवा वै वैद्यकीय प्रश्नावरचा वाद राजकीय आहे. कोविड नाईन्टीन महामारी ही या शतकातली सर्वात भीषण मानवी आपत्ती होती. या महामारीमध्ये प्रत्येकाने एक तरी जवळची आणि प्रिय व्यक्ती गमावली आहे. लोकांचे जीव वाचवण्यासाठी उपाय शोधणे ही एक आणीबाणीची समस्या होती. जगभरातल्या मानवजातीसाठी लसीचा जलद विकास, वितरण आणि लसीकरणाची प्रशासकीय व्यवस्था हा एकच मार्ग उपलब्ध होता. आणि हे साथीच्या सुरुवातीच्या टप्प्यावरच लक्षात आले होते, स्पष्ट झाले होते. हे अत्यंत अवघड काम होतं. सुदैवाने महामारी येण्यापूर्वीच आपल्याला व्हायरसची जीनोमिक आणि संरचनात्मक माहिती होती. मानवजातीच्या संहारक शत्रूला आपण वैज्ञानिकदृष्ट्या चांगलेच ओळखत होतो. कोरोनाच्याच कुटुंबाविरुद्ध आधी फ्लूची, नंतर स्वाईन फ्लूची लस आपण बनवलेली होती. आपल्याला यशस्वी अनुभव होता. लवकरात लवकर लस उपलब्ध करण्यासाठी पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या टप्प्याच्या अखंड चाचणीचे धोरण पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या टप्प्याच्या अखंड चाचणीचे धोरण उपयोगी पडले. बाजारात अनेक प्रकारच्या कोविड नाईन्टीन लसी उपलब्ध आहेत. प्रत्येक प्रकारच्या उत्पादनाचे तंत्रज्ञान वेगळे आहे. सर्वोत्तम तंत्रज्ञान निवडणं हे शास्त्रज्ञांचं काम आहे. सध्या जगात खालील प्रकारच्या कोविड लसी उपल उपलब्ध आहेत. एम आर एन ए लस, ॲडिनोव्हायरस वेक्टर लस, प्रोटीन लस, होल सेल इनॅक्टिवेटेड व्हायरल लस आणि मोनोक्लोनल अँटीबॉडीज. संशोधन केलेली लस सुरक्षित आहे आणि परिणामकारक आहे याची खात्री झाल्याशिवाय लस नियामक अधिकारी तिच्या वापराला परवानगी देत नाहीत. आंतरराष्ट्रीय व भारतीय लस नियामक अधिकारी जनतेच्या हिताचं रक्षण करण्यासाठी पुरेसे जबाबदार आहेत. याबाबत शंका घेण्याचे काही कारण नाही.
लहान मुलांमध्ये कोविड नाईन्टीन लस. लहान मुलांमध्ये कोविड नाईन्टीन झालेल्यांची संख्या कमी आहे हे खरं आहे. झाला तरी त्याची तीव्रता कमी आहे हेही खरं आहे. पण आपण सगळ्यांनी serious immune response syndrome S I R S झालेली मुलं मृत्युमुखी पडताना आपल्या डोळ्यांनी पाहिलेली आहेत. जे कुणी मरतात ते बिचारे शंभर टक्के मरतात. ही एक दुर्दैवी आकडेवारी आहे. करोनाबाधित मुलांसाठी संख्याशास्त्र स्टॅटिस्टिक्स लागू पडत नाही. संख्याशास्त्राची स्टॅटिस्टिक्स हे सार्वजनिक आरोग्य धोरण ठरवण्यासाठी उपयुक्त आहे. पब्लिक हेल्थ पॉलिसी त्यासाठी उपयुक्त उपयुक्त आहे, वैयक्तिक संरक्षणासाठी नाही. लहान मुलांना लसीकरण केल्याने समुदाय संक्रमण, पॉप्युलेशन ट्रान्समिशन रोखता येतं. त्यांचे संरक्षण करायलाच हवे. तसे अभ्यास जगभर चालू आहेत. कोविड नाईन्टीन लस हे एक अनाथ औषध किंवा ऑर्फन ड्रग आहे. कोणतीही लस हे आजार टाळण्यासाठी दिले जाणारे औषध आहे. पुरेशा प्रकाशित प्रवा पुराव्याअभावी मुलांना कोविड नाईन्टीन लसीचा लाभ मिळू शकत नाही आणि कोविड नाईन्टीन लसीला बालग्राहक मिळू शकत नाही. अशा औषधाला अनाथ औषध म्हणतात. म्हणून कोविड नाईन्टीन लस ही आज तरी एक अनाथ औषध आहे, ऑर्फन ड्रग आहे. कोविड नाईन्टीनबद्दलचे अनुत्तरित प्रश्न. कोविड नाईन्टीन संबंधी अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. त्यासाठी काळ हे एकच उत्तर आहे. उत्तरे काळाच्या पोटात दडलेली आहेत. लसीचे संरक्षण किती काळ टिकेल? लसीचे बूस्टर डोस आवश्यक असतील की नाही? या लसी खरोखरच सुरक्षित आहेत का? संरक्षणासाठी कोणत्या पातळीची प्रतिकारशक्ती आवश्यक आहे? लस रोगापासून, संसर्गापासून किंवा दोन्हीपासून संरक्षण करते का? लस दिलेल्या सर्वांना परिणामकारक आहे का? म्युटेशन होऊन रूप बदलणाऱ्या नवीन प्रकारांचे परिणाम काय आहेत? या सर्व प्रश्नांची उत्तरे येणारा काळच देईल. कदाचित काही वर्षे लागतील. त्यांना आज कुणीही उत्तर देऊ शकत नाही. या प्रश्नांची उत्तरं न्यायालयांच्या अखत्यारीत येत नाहीत.
हे विज्ञान आहे, शुद्ध आधुनिक विज्ञान आहे. व्हॅक्सिनॉलॉजीचे फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स, लसीकरणशास्त्राचे भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि गणित. त्यामुळे कोविड नाईन्टीन लस ही एक वैज्ञानिक आणि वैद्यकीय समस्या आहे. त्याबद्दलची चर्चा त्या व्यासपीठावरच व्हायला हवी. ती राजकीय समस्या नाही. लस संशोधन कोणत्याही देशाशी, कंपनीशी, धर्माशी किंवा राजकीय पक्षाशी जोडायला नको, तर मानवतेचे, मानवी जीवनाचे रक्षण करणाऱ्या विज्ञानाशी जोडायला हवे. आधुनिक लसी ही वैज्ञानिक प्रगतीची फळे आहेत. धन्यवाद.